जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
या सरकारने लवकरात लवकर डोळे उघडून आम्हाला आरक्षण द्यावं.
तुमच्या हक्काचं आरक्षण जोपर्यंत मिळत नाही,
जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथं Mumbai सोडणार नाहीत आम्ही.
नमस्कार, मी राहुल. सध्या मी आहे Mumbai येथील आझाद मैदान येथे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू झालेल्या चलो Mumbai या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, मनोज जरंगे पाटील हे अद्यापही उपोषणाला बसले आहेत. त्यांचं उपोषण अद्यापही मागे घेतलं गेलं नाही आहे. हजारो आंदोलक हे Mumbai मध्ये दाखल होत आहेत, परंतु त्यांचे राहण्यापासून ते खाण्यापर्यंतची गैरसोय ही होत आहे. त्यांच्याकडून हा आरोप केला जात आहे की सरकारकडून हॉटेल बंद पडून त्याची गैरसोय होऊ असा हा षडयंत्र रचला गेला आहे त्यांच्याकडून.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, या सरकारचं करायचं.
तर मराठा आंदोलकांनी इशारा दिला आहे की जोपर्यंत सरकारकडून काही तोडगा निघत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन इथे आज चालूच राहणार आहे. आपण अजून काही जाणून घेऊया त्यांचे काय प्रमुख मागण्या आहेत त्या.
आम्ही आलो कुसडगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही आमच्या गावामधून सर्व पाच हजार भाकरी व बिस्किट व फरसाण पुडे, ब- पाणी बॉटल हे सर्व प्रकारचे घेऊन आलो होतो आम्ही सर्व बांधव आम्ही कुसडगावमधील.
काय तुमची
आम्ही घेतल्याशिवाय राहणार राहणार नाहीत. जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथं Mumbai सोडणार नाहीत. आम्ही आम्ही कायम भाकरी पुरवत राहणार यांना, मरा मराठा बांधवांना.
Mumbai च्या जीवावर अजिबात नाहीत. आमच्या मराठ्याच्या इतकी ताणत आहे की एक नाही चार महिने जरी असं चाललं तर दररोज एक एक खेळं घेऊन इथं अख्ख्या समाजाला भाकरी, चपाती, पोहे, काय जे असेल नाश्ता, त्यांना जे लागणारे खाई खाण्याचे पदार्थ आहेत सगळे पुरवायची ताकद आहे आमच्यामध्ये. या सरकारने लवकरात लवकर डोळे उघडून आम्हाला आरक्षण द्यावं.
इथल्या मायमाऊलीचा मायमाऊलीच जाग्या झालेल्या आहेत. आमच्या मायमाऊलींनी चार गावातल्या चार गावातल्या मायमाऊलींनी रात्री दोन तासात पाच हजार भाकरी करून दिलेली आहे. आणि ह्या जरी Mumbai करांनी हॉटेल बंद केली, टपऱ्या बंद केल्या, तरी आज जरांगे पाटलांसाठी लाखो पब्लिक आणि लाखो लाखो लोकांचे एक दिवस हाल झाले. ज्या दिवशी लोकांना आमच्या नगर जिल्ह्याला असन, बीड जिल्ह्याला असन, उस्मानाबाद जिल्ह्याला असन, खेडेगावात ही वार्ता कळाली. आज मीडिया तुम्हीच बघा, लोकांना नको नको इतकं झालंय अन्न. त्यामुळे आम्हाला हॉटेलची आणि सरकारची काही गरज नाही. आमच्या हक्काचं आरक्षण जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की.